माणूस सोडून निसर्गातील प्रत्येक घटक या पृथ्वीचा, हवेचा, पाण्याचा वापर स्वतःच्या जगण्यापुरता करत आलाय. तो केवळ जगण्यासाठी ह्या नैसर्गिक साधनांचा वापर करतो. इतकंच नाही तर आपल्याला जगवणारी ही नैसर्गिक साधन संपत्ती टिकवून ठेवण्यासाठी तो साधन संपत्तीचं रक्षण देखील करत असतो. म्हणूनच निसर्गातील अनेक जीवजंतू, वनस्पतींमध्ये या निसर्गावर येणाऱ्या संकटांची पूर्वकल्पना देण्याची, परिस्थितीला तोंड देण्याची क्षमता या जीवांमध्ये निसर्गतः विकसित झालेली. Doomsday fish, angler fish, whale हे समुद्र जीव यांपैकीच एकच. गेल्या काही दिवसांपासून या माशांचे समुद्र किनाऱ्यांवर येणे आणि तिथे जीव सोडणे नक्कीच कोणत्या तरी नैसर्गिक संकटाची चाहूल देणार आहे असं संशोधकांना वाटतंय. काय आहे हा नेमका प्रकार आणि कोणत्या संकटाची चाहूल हे समुद्र जीव देत आहेत हेच आपण आज व्हिडिओच्या माध्यमातून जाणूया. नमस्कार, मी गौरी बैकर, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. समुद्रात अलीकडच्या काळात घडलेल्या असामान्य घटनांमुळे सामान्य जनते इतकेच शास्त्रज्ञही चकित झालेत. खोल समुद्रात नवीनच जीवसृष्टी उदयास येत आहे आणि आपल्याला ज्ञात असलेले सागरी प्राणी असामान्य वर्तन करत आहेत. Doomsday fish म्हणून ओळखला जाणारा आणि खोल समुद्रात आढळणारा गुड oarfish गेल्या काही दिवसांपासून मेक्सिकोच्या किनाऱ्यावर दिसून येतोय. हा मासा किनाऱ्यावर येतो आणि काही सेकंदात जीव सोडतो असं या व्हिडिओमध्ये देखील व्हायरल झालंय. दुसरीकडे मोठ्या प्रमाणात वेल मासे किनाऱ्यावर अडकून पडल्याचं काही ठिकाणी दिसून आलं, तर काही ठिकाणी अँगलर fish उथळ पाण्यात घुसण्याचे प्रमाणही वाढतंय. हे असे असामान्य बदल अचानक का दिसून येत आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे हे सारे बदल कोणत्या एका ठराविक समुद्र किनाऱ्यावर घडतात असं नाही, तर ते वेगवेगळ्या देशात घडताना दिसतात. हे पर्यावरणीय बदलांचे संकेत आहेत की त्याहून काही भयंकर घटनांचे संकेत आहेत याचंच संशोधकांना कोडं पडलंय. oarfish, वेल आणि अँगलर fish हे तिन्ही खोल समुद्रात आढळणारे मासे, पण ते किनाऱ्यावर दिसतात. शास्त्रज्ञांच्या मते हे सारे हवामान बदल आणि जागतिक तापमान वाढीमुळे घडत आहेत. ओअरफिशमध्ये नैसर्गिक आपत्तींचा अंदाज लावण्याची क्षमता असते. शास्त्रज्ञ या घटना आणि घटनांमधील संबंध समजून घेण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु त्यांनाही अद्याप या घटनांची उकल झालेली नाहीये. तस्मानियन समुद्र किनाऱ्यांवर 150हून अधिक किलर वेल अडकले आहेत. त्यापैकी अनेक माशांचा बचाव कार्यानंतरही मृत्यू झाला. वेल मासे समुद्रकिनारी अडकण्याची घटना ही नवीन नाहीये, पण अलीकडे त्याचे प्रमाण हे वाढलंय. ही धोक्याची घंटा असल्याचं शास्त्रज्ञांना वाटतंय. जागतिक तापमान वाढीमुळे होणारे समुद्र प्रवाहातील बदल वेल माशांना गोंधळात टाकू शकतात, ज्यामुळे त्यांना त्यांच्या स्थलांतराच्या मार्गाचा वापर करणे आणखीन कठीण बनत असल्याचा शास्त्रज्ञांचा कयास आहे.
संशोधकांना असा संशय आहे की महासागरांचे तापमान आणि बदललेले प्रवाह अँगलर fish सारख्या खोल समुद्रातील प्राण्यांना असे गोंधळात टाकत आहेत. या साऱ्या प्रकारामुळे संशोधकांना मानवी हस्तक्षेपांमुळे महासागरातील परिसंस्था अस्थिर होईल अशी भीती वाटू लागली. ओअरफिशचे किनारी दिसणे हे भूकंपाची पूर्वसूचना देखील असू शकते. जपानी आख्यायिकेनुसार ओअरफिशला समुद्राच्या देवाचा संदेशवाहक असं म्हटलं जातं. त्यामुळेच भूकंप किंवा सुनामी सारख्या घटनांपूर्वी तो किनारी दिसून येतो. 2011 मध्ये फुकुशिमा इथे झालेल्या भूकंपानंतर या दावाला पुष्टी मिळाली होती. भूकंपाच्या हालचालींमुळे निर्माण झालेल्या पाण्याखालील दाबातील बदलांमुळे मासे पृष्ठभागांवर पोहू शकतात असं शास्त्रज्ञांचं मत आहे. परंतु अशा दाव्यांचं समर्थन करण्यासाठी याला कोणत्याही वैज्ञानिक आधार नाहीये. बहुतेक संशोधक आता या विचित्र महासागरीय घटनांमागे जागतिक तापमानवाढ हे कारण असल्याचं मानत आहेत. जागतिक तापमानवाढीमुळे महासागरातील प्रवाह आणि परिसंस्था बदलत आहेत आणि यामुळे खोल समुद्रातील प्राण्यांना पृष्ठभागांवरील पाण्यात जाण्यास भाग पाडले जाते.